नमस्कार, मी Vijaya Waman. विखेंनी काल दाखवलेला गनिमी कावा नव्हता, तर विरोधकांना भविष्य दाखवणारा आरसा होता. दुधानं पोळ्यानं ताक पण फुंकून पिणारे विखे सध्या विरोधकांना परवडणारे नाहीयेत. कालचा गनिमी कावा भविष्य दाखवणारा ठरतोय. गाजावाजा, जाहिरातबाजी आणि मग काम ही स्ट्रॅटर्जी नेते मंडळींची असते. मात्र इकडे ना फ्लेक्स, ना जाहिरात आणि ना बातमी, थेट कार्यक्रम. हा बदललेला विखे पॅटर्न जिल्ह्याला मेसेज देणार आहे. नेमकं घडलंय काय? शिर्डीच्या साईबाबा संस्थांमधील कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम सेवेत करून घेण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. थोडक्यात हे कर्मचारी आता परमनंट कर्मचारी झालेले आहेत. हा निर्णय घेताना अत्यंत गुप्तता पाळत गनिमी काव्यानं वीस वर्षांचा हा प्रश्न मार्गी लावल्याचं खुद्द सुजय विखे आणि राधाकृष्ण विखे यांनी जाहीर केलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गनिमी काव्यानं सत्ता स्थापन केली, त्यानंतरचा पार्ट टू हा शिर्डीत घडला. म्हणजेच गनिमी काव्यानं साई संस्थांच्या पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांना न्याय दिल्याचं माजी खासदार सुजय विखे यांनी सांगितलंय. साई संस्थांच्या पाचशे अठ्ठ्याण्णव कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम नियुक्ती आदेशाचे वितरण करताना त्यांनी हे वक्तव्य केलंय. तर आपल्याकडे लोकांचं चांगलं झालेलं पाहवत नाही, त्यामुळे गुप्तता पाळून हा निर्णय तडीस नेल्याचं महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी म्हटलंय. दरम्यान विखेंनी हा निर्णय घ्यायला सरकारला भाग पाडल्याचं सुद्धा बोललं जातंय. हा निर्णय कर्मचाऱ्यांसाठी घेतल्याचं म्हटलं जात असलं तरी सुद्धा या निर्णयामागे राजकीय किनार आहे हे सांगण्यासाठी कुठल्या ज्योतिषाची गरज नाहीये. खुद्द राधाकृष्ण विखेंनी याच अनुषंगाने एक विधान केलं. दोन दिवस मी चिंतेत होतो, आज हा कार्यक्रम झाला नसता तर माझा कार्यक्रम झाला असता, असं मिश्किल वक्तव्य राधाकृष्ण विखे यांनी केलेलं आहे. दरम्यान विखेंनी हा गनिमी कावा आत्ताच का खेळला आणि या गनिमी काव्यामुळे कुणाकुणाच्या विकेट जातील ते समजून घेण्यासाठी येथील राजकीय समीकरण समजून घेणं महत्त्वाचं ठरतं. गेल्या सहा विधानसभा निवडणुकांपासून शिर्डी मतदारसंघावरती वर्चस्व राखणाऱ्या राधाकृष्ण विखे यांच्या विरोधात अद्यापही महाविकास आघाडीला उमेदवार मिळालेला नाहीये. पर्यायी उमेदवार आयात करण्याची व्यवस्था सध्या सुरू आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत शिर्डी आणि नगरमधून विखेंच्या नेतृत्वाखाली महायुतीचा पराभव झाल्यापासून महाविकास आघाडीच्या आशा पल्लवित झाल्यात. विखे पाटीलही त्यामुळे सतर्क झालेत. अति आत्मविश्वासात न राहता त्यांनी मतदारसंघातील पकड अधिक घट्ट करण्यासाठी आपली यंत्रणा कामाला लावली आहे. शिर्डी विधानसभा मतदारसंघ हा राहाता आणि संगमनेर तालुक्यातील गावांचा मिळून बनलेला आहे. शिर्डी मतदारसंघ हा मंत्री विखे यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. परंतु स्थानिक पातळीवरती मंत्री विखे यांची कोंडी करण्यासाठी सध्या काँग्रेस विधिमंडळ नेते आमदार बाळासाहेब थोरात आणि महाविकास आघाडीचे नेते हे एकी करून भाजपमधील काही नाराजांच्या मदतीने विखेंना पराभूत करण्यासाठी षडयंत्र रचतात. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील गणेश सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत आमदार बाळासाहेब थोरात आणि कोपरगाव मधील भाजपच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचे पुत्र विवेक कोल्हे यांनी एकत्र येत गणेश कारखान्याची सत्ता मंत्री विखे यांच्या ताब्यातून घेण्यात यश मिळवले. असाच प्रयोग विधानसभा मतदारसंघात विखेंच्या विरोधात करण्याचा प्रयत्न आहे.
त्यातूनच विखेंनी आता आपली सूत्र हलवण्यासाठी सुरुवात केलेली आहे. एकंदरीत जर ओव्हरऑल विचार केला तर साई संस्थांच्या कर्मचाऱ्यांबाबत घेतलेला हा निर्णय त्यातूनच आल्याचं म्हटलं जात आहे. बाळासाहेब थोरात हे शरद पवार गट आणि भाजपमधील काही नाराज नेत्यांना बरोबर घेऊन मंत्री विखेंना शह देण्याच्या प्रयत्नात असल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. त्यामुळे विखे पिता पुत्रांनी हा गनिमी कावा करत एक घाव आणि दोन तुकडे केलेत. याचा परिणाम असा राहू शकतो की अप्रत्यक्षपणे विखेंनी आपली ताकद दाखवली आहे. सोबतच सुजय विखे यांनी केलेले एक स्टेटमेंट महत्वाचं राहील. आमचा घात शत्रूंनी नाही तर आमच्या सोबत राहून आमच्या मित्रांनी केला. विखेंचं हे स्टेटमेंट भाजपातीलच काही नेत्यांसाठी होतं. त्यामुळे मित्ररूपी शत्रू बनलेले नेते सध्या विखेंच्या रडारवर आहेत. पण बदललेले विखे आणि त्यांची स्ट्रॅटर्जी सोबतच गुप्त पद्धतीने सक्रिय झालेली यंत्रणा शिर्डीतील आणि शिर्डी बाहेरील विरोधकांना परवडणारी नक्कीच नाही. सध्याच्या डेटला सुजय विखे, राधाकृष्ण विखे ज्या अँगलने ऍक्टिव्ह झालेले आहेत तो अँगल जो आहे तो थेट राईट अँगल आहे. आत्ताच्या डेटला जर बारीक शिर्डी विधानसभा मतदारसंघावरती लक्ष ठेवलं तर त्या ठिकाणाहून प्रभावती घोगरे, राजेंद्र पिपाडा हे नेते मंडळी विखेंच्या विरोधामध्ये लढण्यासाठी इच्छुक आहे. परंतु या दोघांनाही जमेल असं गणित तिथे दिसून येत नाही आणि त्यामुळे एखादा उमेदवार आयात करण्याची स्ट्रॅटर्जी सुद्धा महाविकास आघाडी आखू शकते. परंतु आता पाहणं हे गरजेचं आहे की या मतदारसंघामध्ये पुढे जाऊन कोणकोणती समीकरणं बदलणार आहेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओच्या अपडेटसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.